सारंगखेडा यात्रेत 15 करोडच्या ब्रह्मास घोड्याचे राज्य. याबाबत थोडक्यात माहिती अशी की सारंगखेडा यात्रेत ब्रह्मास हा घोडा चेतक फेस्टिवलमध्ये दाखल झाला असून या घोड्याची किंमत तब्बल 15 करोड रुपये आहे. या घोड्याची थोडक्यात माहिती चेतक फेस्टिवलचे अध्यक्ष जयपाल सिंह रावल यांच्याकडून ऐकूया. Aamcha Maharashtra न्यूजसाठी आकिब मनियार, सारंगखेडा. आपल्या परिसरातील संपूर्ण बातम्या व सारंगखेडा येथील यात्रेचे संपूर्ण बातम्या घरबसल्या आपल्या मोबाईलमध्ये पाहण्यासाठी Aamcha Maharashtra या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
दिवशी बाजारामध्ये, घोड्यांच्या अश्व बाजारामध्ये, अश्वमेळ्यामध्ये प्रचंड तेजी दिसून येत आहे. 425च्या वर घोड्यांची विक्री झालेली असून कमीत कमी 2.5 कोटीचा टप्पा या अश्व बाजाराच्या घोड्यांच्या खरेदी विक्रीमध्ये खरं म्हणजे तो ओलांडलेला आहे. आणि निश्चितच या वर्षीचा आता यावर्षी उच्चांक होण्याचे चिन्ह आम्हाला दिसत आहेत. आपण जर बघितलं तरी तर लाखो करोडोंचे अश्व या सारंगखेड्याच्या अश्व बाजारामध्ये दाखल झालेले आहेत. आपल्या मागे सुद्धा ब्रह्मोस, ज्याची किंमत मालकाने 15 कोटी ठेवली आहे, तो सुद्धा इथं दाखल झालेला आहे. आणि या स्पर्धांसाठी, उद्यापासून होणाऱ्या स्पर्धांसाठी अत्यंत उमद्या जातीचे अश्व सारंगखेड्याच्या या अश्व बाजारात दाखल झाले आहेत. घोड्या बाजाराचा विक्रमी आकडा 4 कोटी 57 लाख रुपये होता आणि या वर्षी तर निश्चितच चिन्ह असे दिसत आहेत की तो ओलांडला जाईल. 5 कोटीच्या वर खरं म्हणजे उलाढाल होण्याची शक्यता इथं निर्माण झालेली आहे. घोडे बाजार प्रचंड तेजीत आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये या वर्षीच्या खूप मोठा फरक आहे, कारण या वर्षी सर्वात जास्त अश्व दाखल झाले असून 4000च्या वर अश्व आपण जर बघितलं, 4200 अश्व इथं दाखल झालेले असून या वर्षी खरं म्हणजे आपण जर बघितलं तर अश्व पण जास्त, खरेदी विक्रीमध्ये सुद्धा तेजी येते आहे.
दादा, गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये या वर्षी म्हणजे
चेतक फेस्टिवल सारंगखेडा हा अश्व फेस्टिवल म्हणून याची आता देशामध्ये ओळख झालेली आहे, जगामध्ये ओळख निर्माण होते आहे. आपण जर बघितलं की मोठे मोठे उद्योगपती, सेलिब्रिटीज या चेतक फेस्टिवलला खरं म्हणजे त्याचे विचारणा करतायत, त्याची दखल घेत आहेत. भारतातले मोठे कालच सुप्रीम कोर्टचे जे सिनियर ऍडव्होकेट आहेत ते सुद्धा इथं सारंगखेड्याचा अश्व बाजार बघण्यासाठी आले. जे क्रिकेटर्स कपिल देव, अझरुद्दीन सारख्या क्रिकेटर्सचे ते वकील आहेत आणि निश्चित अशा जर लोक, रमाकांत रेड्डीजी सारखे लोक, असे जर लोक आता सारंगखेड्याकडे त्यांचे पाय वळायला लागले आहेत. आपण जर बघितलं तर गावाकडचे लोक शहराकडे जात होते, परंतु सारंगखेडा एकमेव उदाहरण असेल की शहरातले लोक गावाकडे सारंगखेड्याकडे येत आहेत.
दादा, या
रावल साहेबांशी भेट झाल्यावर त्यांची अशी चर्चा करत असताना सांगितलं की मी सारंगखेडा फेस्टिवल बद्दल खूप ऐकलंय, खूप चांगल्या रीतीने तो भरवला जातो, त्याचं आयोजन खूप सुंदर रीतीने केलं जातं. मला सुद्धा कधीतरी सारंगखेडा चेतक महोत्सवाला भेट द्यायची आहे. त्यानुसार आम्ही त्यांना सुद्धा आमंत्रण पाठवलं होतं. आता त्यांच्या निश्चित त्याच्यावर उत्तर आल्यावर बघू.